नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगेच एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक एकोणीस डिसेंबर पंचवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा तेवीसनुसार दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञा केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञा करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा तेवीसमधील सूचना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात येत आहे. सर्व विभागांनी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत दिनांक अठ्ठावीस सहा तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील सूचनाप्रमाणे कार्यवाही करावी. सातवा वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस हे दिनांक एक एक सोळापासून लागू करण्यात आले आहे. सदर नियमातील नियम दहा अन्वये दिनांक एक जुलै अथवा दिनांक एक जानेवारी असे वेतनवाढीचे दिनांक ठरविण्यात आले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्र शासनाच्या दिनांक वीस पाच पंचवीस रोजीच्या ज्ञापनाद्वारे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञा केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्त वेतन निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. धन्यवाद.